AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. इच्छापूर्ती श्री दत्त दिगंबर स्वामी मंदिरामध्ये श्री गुरुव्यास पौर्णिमा उत्सव साजरा. नेरूळ navimumbai येथे गुरुव्यास पौर्णिमा निमित्त इच्छापूर्ती श्री दत्त दिगंबर स्वामी मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराला 24 वर्ष पूर्ण झाली असून संस्थेला 40 वर्ष पूर्ण झाली आहेत. पौर्णिमा निमित्त मंदिरामध्ये भजन, महाप्रसाद तसेच मेडिकल हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरामध्ये दरवर्षीच कॅम्पचे आयोजन करण्यात येते. मेडिकल कॅम्पमध्ये रक्तदान, डोळ्याची तपासणी व इतर आजारावर तपासणी केली जाते. तसेच मंदिर समितीतर्फे गरिबांना अन्नदान व शाळेतील मुलांना शालेय उपयोगी वह्या, पुस्तके व इतर साहित्य दिले जाते. या आध्यात्मिक संस्थेतून 2000 लोक व्यसनमुक्त झाले आहे. या ठिकाणी गेली अनेक वर्ष गुरुचरित्र पारायण चालू आहे. या चालू वर्षी 200 लोक पारायणासाठी बसली होती असे महाराजांनी सांगितले. या ठिकाणी दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, गणेश जयंती असे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे होत असतात. AKSHARAJ MEDIAसाठी महादेव चव्हाण, नेरूळ, navimumbai.
गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपण या गुरुपौर्णिमेनिमित्त खास महाराजांना या मंदिरामध्ये आलेलो आहोत. महाराजांच्या तोंडूनच आपण ऐकता.
हरिओम. आज गुरुपौर्णिमा, गुरु व्यास पौर्णिमा आहे. व्यासच्या निमित्तानं आपण सगळे इथे जमलो आहोत. गेली <clears throat> 12 दोन 24 वर्ष झाली आपल्या इथं हे मंदिराला 24 वर्ष पूर्ण झाली आणि आपल्या संस्थेला आता 40 वर्ष पूर्ण झाली आणि ही संस्था आपली प्रगतीच करत राहिलेली आहे. तिथं आमच्याकडे आज कॅम्प आहे वरती, त्याप्रमाणे दरवर्षी कॅम्प असतो. आम्ही गरिबांना <clears throat> अन्नदान करतो, कपडे देतो, शाळेतल्या मुलांना वह्या देतो. अशी सामाजिक कार्य मोठमोठे आपल्याकडे चाललेले आहेत. त्यामुळं त्यापेक्षा आध्यात्मिक पण आहे. आता आपल्याकडे जवळजवळ 2000 लोक <clears throat> व्यसनमुक्त झालेले आहेत आणि सगळ्यांचे संसार आनंदात चाललेले आहेत. ही दत्तात्रयांची कृपा आहे. आपल्या संस्थेची मोठी वाटचाल आहे आणि इथून आमच्या संस्थेकडून आमची एवढीच दत्तात्रयांना प्रार्थना आहे की जनसेवा घडो आणि <clears throat> तुमच्या लोकांचे सगळे जे येतात त्यांचे मनोरथ पूर्ण हो म्हणून इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिर असं आपल्या मंदिराचं आपण नाव ठेवलेलं आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी दत्तात्रयांना प्रार्थना करू.